हा हो.
चालतं पुढं.
कुठली पिकअप?
पुढं पुढं चाल, चाल पुढं, चाल पुढं. थांब तिथे उभं राहा आता, तिथे नको.
गावातली चिककुन ओळखीचं असतं तर मोठं बँड वाजलं असतं. सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. हम्म. चे- इ.
थेट छप शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट या लाईव्ह वरती, सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो. पिचिक पिचिक.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट या लाईव्ह वरती, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तीन लोकांनी मला फॉ फॉ त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन, तीन लोकांनी मला अनफॉलो केला. काही बात नाही भाऊ, करा करा. हम्म.
दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. ले चिखल झाला रस्त्याला, सेविंग करायला गेलतो बाबा आईला. हम्म. गावातून येऊ राहिलो, सगळा पाऊस पडेल हे रस्त्यानं, चिखल चिखल चिखल. बघा कसा अंदाजाने येतो, ना काठीची गरज ना कशाची गरज. हड.
दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. आ किती भारी दिसतोय मी, हिरो सारखं.
दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती कमेंट करा.
आघा लाईक श चॅट पर्याय बट ने श कॅ म कॅम री ग्र आणि स थेट दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. गरमायलं, पाऊस येण्याची शक्यता दाट. हो, वाघाला म्हणा ये हमला कर.
ती एक आता पाहत आहेत, एक लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल.
आघाड लाईव्ह शक आदित्य बळे ही बटन.
हॅलो आदित्य भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चला भाऊ, मस्त चाललो आता घरी. लय चिखल झाला भाऊ, परत झाला आमच्याकडे डाम, कच्ची सडक तरी आहे.
हे आदित्य बळे कुठे फिरतात बटन.
आ भाऊ चाललो घरी, सेविंगला गेलतो गावाकडं, तर चला म्हणलं बोलत बोलत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे आदित्य बळे लाईक बटन.
धन्यवाद आदित्य भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय निर शे कॅ माय कॅमे री ग्री अंक स थेट चार आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट, कमेंट करा छान छान. अरे माय, रस्ता चुकलो ना मी. तुला म्हणलो तुम्हाला या चिखलाना धाडू नको, आणि मग लय चिखलात पाय भरते. बरं झालं कच्ची सडक आहे म्हणून जमलं.
चार थेट स अंक री कॅ माय कॅ श चॅट पर्याय हे आदित्य बळे तुम्हाला दिसत नाही मग तुम्ही लाईव्ह कसे येतात बटन.
अरे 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 बरोबर येतो दादा. ही काय मावशी बोलते
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते सांगतं ना, लाईव्ह जा. तुम्ही व्हिडिओ मुलांसाठी तयार केलेला आहे का? हाय तर हाय करा, नसल तर नाही करा. मग तिथं पुढे येतं लाईव्ह जा. मी टायटल ट्विटल टाकत नाही की चला भो राम राम, झालं का जेवण, कसं असतं.
हे कौस्तुभ कुलकर्णी दादा तुमचे गाव कोणते बटन.
कौस्तुभ दादा, आमचं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा बाबांनो.
दोन संजय क्षीरसागर यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो संजू बाबा, नमस्ते, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
संजय क्षीरसागर जेवण झाले का बटन.
हो बाबा, जेवण झालं, आलो गावातून फिरून सेविंग करून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दोन आदित्य बळे ओके बटन.
हो ना.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कुलकर्णी साहेब, तुम्ही कुठून आहात? कौस्तुभ कुलकर्णी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दोन चॅट संजय क्षीरसागर दिलीप भाऊ की जय हो, खाने पीने की सोय हो. Face blue smiling face blue smiling button.
तुम्हारी तो खाने पीने की सोय होने वाली छे, थोड़ा सा देर कर, थोड़ा सा इंतजार करना पड़ेगा ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
को तुमच्या गाव पारनेर जिल्ह्यामध्ये काहीतरी पारनेरला काहीतरी काहीतरी कार्यक्रम होणार आहे म्हणतात निलेश लंके साहेबांतर्फे. मॅसेज आला ग्रुपला, पण तो माणूस म्हणतो चुकीची माहिती मिळाली.
हे संजय दोन चॅट पर्याय संजय क्षीरसागर दिलीप भाऊ की जय हो. दो चॅट ने श कॅ कॅ म कॅ श न चॅट ती कौस्तुभ कुलकर्णी आम्ही लातूरचे बटन.
आम्ही जालन्याचे भाऊ, आपण मराठवाड्यातलेच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज हैदराबाद मुक्ती संग्राम दिवस आहे ना भाऊ कौस्तुभ भाऊ. चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर कमेंट करा, लाईक करा लाईव्हला.
तीन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि आमच्या बाबांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे संजीव बाबा.
सक्रिय ने श कॅ म ग आणि थेट स चार आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा रे बाबा. नऊ चार लोक आहे, एक लाईक झाली फक्त का आदित्य भाऊची, संजय भाऊची ते.
थेट स आणि कॅ म कॅ श न चॅट हे संजय क्षीरसागर कल्पना नाही काही बटन.
मी तुम्हाला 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 मी नंबर दिलो होता राव, मला व्हॉट्सअपला हाय पाठवा तुमचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही हाय पाठवा बरं, मी तुम्हाला ती माहिती पाठवतो.
हे चॅट पर्याय निर श कॅमे कॅमे री ग आणि स थेट सात पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा. पारनेरमध्ये काहीतरी गाव आहे तिथं, पारनेर तालुक्यामध्ये, पारनेर काय तुमचं गाव ते तिकडे वधूवर मेळा, वधूवर सूचक.
सात थेट स आठ क म न चॅट हे संजय क्षीरसागर भुईमुग शेंगा आहे का पाठीमागे बटन.
हो या खायला मग हुरडा खायला.
सक्रिय कर वैभव हे वैभव जोशी तुमच गाव कोणत आहे दादा बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वैभव जोशी साहेब, जय भीम दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. चॅनलला सबस्क्राईब करा बाबांनो प्लीज, ही कळकळीची विनंती आहे.
संजय हे चॅट पर नि श कॅमे म कॅ री कॅ म कॅ श चॅट हे संजय क्षीरसागर पारनेर जवळ आहे बटन.
हो ना, हो हो तेच तिथंच तुम्हाला व्हॉट्सअपला आहे पाठवा, मी तुम्हाला ती ना सगळी माहिती सेंड करतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर निर शेअर कॅ मा कॅ री ग आणि स थेट आ तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
तीन लोक आहे शिशीवरती, दोन लाईक झाल्या फक्त. सर्वांनी लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आठ थेट स आठ ग र म कॅ चॅट हे संजय क्षीरसागर ओके चालत बटन.
हो ना, तुम्हाला ती माहिती सेंड करतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तिथं नंबर पण दिलेला आहे, पण त्या माणसाला फोन लावला ना तिथल्या संस्थेचे, ते म्हणते की चुकीची माहिती मिळाली.
हे चॅट प नि शेअर कॅ म री आणि समा थेट आठ मिनिट चार आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. दोन लाईक झालेले आहे फक्त, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो नवीन असाल तर.
नऊ मी दोन आता पाहत आहेत दोन लाईक न थेट आणि री कॅ मा कॅ श न चॅट हे संजय क्षीरसागर ओके चालत बटन हे चॅट पर्याय bottom sheet drag handle button chat समुदाय नि- चॅट बॉटम चॅट निवडले निवड रद्द ट्यूब चॅट पर शब्द ला हे संजय क्षीरसागर ओके चालत हे लाईव्ह चॅट श शांतराम पडवाल दादा नमस्कार.
येतात जातात आणि काय भावांनो अनफॉलो करतात. आज Sonia.
काय शेतकरी कष्टकरी आहेत का? असाल तर धन्यवाद तुम्हाला. रामकृष्ण हरी म्हणून तुम्हाला लाईक कमेंट झालीच पाहिजे. खुश रहा, हसत रहा, बिंदास बोलत रहा. मी पुणे येथून आहे बटन.
धन्यवाद दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल tap.
कसे दादा तुम्ही? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे दादा.
Dilip Wahule hand pink waving button.
Dilip दिलीप वावळे दादा, तुम्ही कुठून आहात?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मी शेतकऱ्याचाच मुलगा हो दादा,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शेतकरीच आहे मी, शेतकऱ्याचाच मुलगा आहे बाबा.
निर chat Aditya gaming hi button सूचीमध्ये आहे वीस आयटम.
हाय आधी, कसा आहेस रे भाऊ तू? लाईक करा लाईव्हला पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट नि श कॅ मा कॅ री ग्र आ स थेट द दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
शांताराम दादा आहे आपले एवढी शेतकरी, पण मी अपंग आहे दादा एका घरा घरामध्ये. भाऊ क भाऊन ते करतात काम,
थेट आणि री मा कॅ श चॅट आदित्य गेमिंग मीच शेंगा आहेत का बटन सु मेंढपाळ धनगर सोळाशे सात जय मल्हार बटन.
वडील करतात आपली शेती. हो, जय मल्हार वहिनी साहेब, पप्पू दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या भुईमुगाच्या शेंगा ठेवल्या तुमच्यासाठी, मस्त खा गुळ आणि शेंगदाणे. वल्या शेंगा आहे भाजून खा वाटलंच तर तावा टेकून चुलीवरती.
आद चॅट पर निर शे मा री ग्र आणि स थेट अ, दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
अरे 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 रे.
अकरा दोन आता पाहत आहेत तीन लाईक. अ, थेट आ ग्र मा कॅ श चॅट आदित्य गेमिंग मला लाय दाट बटन सूचीमध्ये आहे तेवीस आयटम.
का नाही आवडत रे मग तुला भुईमुगाची शेंगा नाही आवडत?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मक्काचे कणस आवडते का? मक्काचे कणस कणस का म्हणते त्याला? भुटका भुटका का म्हणते? बुट्टा का भुट्टा?
चॅट श माय कॅ री ग्र आणि स थेट तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला.
बा थेट आ र कॅ मा श चॅट.
चालले नाही आता. नाही अजून.
आदित्य गेमिंग माला A B D T A T शेंगा बटन
हा
हो का? बर.
सूचीमध्ये आहे. चो आ चॅट पर्याय. आदित्य गेमिंग टोड्या ड्यून टिका माला बटन चॅट.
भरल्या.
आदित्य गेमिंग टोड्या ड्यून टिका माला बटन सूचीमध्ये आहे.
बर, मला असं ऐकलं की तुला आवडत नाही शेंगा असं म्हणला बाबा.
पंचवीस आयटम. चॅट ने श कॅम मा
बाहेर झाल्या आता.
काय बाबा, वल्ले शेंगा काय?
कॅम री आय स थे ते पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
हा, बरं झाल्या, राहिले दोन तीन कट्टे, पण आज खत टाकला आणि
ते तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
अरे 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 अरे.
तेरा तीन आता पाहत आहेत तीन लाईक. तेरा थेट ते तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
पाच वाजता या भाऊ सगळ्यांनी.
ते थेट ते तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
भेटूया आदित्य आपण.
ते थेट समाप्त.
काय सांगा आता.
तुम्ही ठीक you my.